नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रावरचं कमी दाबाचं क्षेत्र आता ओसरलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस आता कमी होणार आहे. तरी देखील काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. कोकण किनारपट्टीला तयार झालेलं पावसाचं क्षेत्र आणि मराठा बांधवांचं आंदोलन या दोन्ही पार्श्वभूमीवर मुंबई आणि परिसरातला पावसाचा अंदाज महत्त्वाचा आहे, त्याचाही आपण या अंदाजात समावेश करणार आहोत. आणि मुळातच या आंदोलनाच्या निमित्ताने अनेक लाखो शेतकरी महाराष्ट्रामधून मुंबईत आलेले आहेत, त्यांचं आम्ही मुंबईत स्वागत करतो. आणि सध्या जर आपण कमी दाबाचं क्षेत्र बघितलं तर हलक्या स्वरूपात ते आता मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या विभागाकडे सरकलेलं आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं किंवा नाशिकच्या काही भागात असेल किंवा छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडून थोडं वातावरण आहे. तसं आता बऱ्याच प्रमाणात वातावरण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं निवळण्याची शक्यता आहे. थोडं सोलापूर जिल्ह्यामध्ये आज स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण झाला होता, त्यामुळे सोलापूरच्या बऱ्याच तालुक्यांमध्ये आज पाऊस झालेला आहे. स्कायमेटने आपला मॅप बदलला आहे. आपण जर स्कायमेटचा तीस तारखेचा अंदाज बघितला तर थोडं विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. दक्षिण कोकणात त्याचा प्रभाव थोडा जास्त आहे, परंतु एकूणच सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जे पर्जन्य छायाचं क्षेत्र आहे या ठिकाणचा पाऊस पूर्णतः उघडणार आहे आणि पावसाचा जोर कमीच राहणार आहे. त्यामुळे बदललेल्या अंदाजानुसार दक्षिण कोकणात थोडा पावसाचा जोर दाखवला जातोय आणि कोकण किनारपट्टीत पाऊस असेल, थोडा पूर्व विदर्भात पाऊस असेल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी आता उघडणार आहे. आपण दोन तारखेला जरी बघितलं तरी तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, पण पावसाचा जोर कमी असणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार तीन तारखेला एक कोकणात पावसाचा जोर आहे, विदर्भात थोडा पावसाचा जोर आहे, उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी असणार आहे. आपल्याला मुंबईमध्ये चार तारखेला थोडं पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातही हा पाऊस असेल, त्यामुळं या पार्श्वभूमीवर आपल्याला अंदाज लक्षात घेणं आवश्यक आहे. तशी फार अतिवृष्टीची किंवा फार मोठ्या पावसाची परिस्थिती मुंबईसह कोकणात असणार नाहीये. हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी पडणार आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की उद्या थोडा पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरणाची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. पश्चिम विदर्भामध्ये आणि थोडा पूर्व मराठवाडा, कोकणात हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता कायम आहे. कोकणामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे तो एक तारखेपासून. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हे पावसाळी वातावरण आहे. दोन तारखेला देखील कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत. विदर्भ मराठवाड्यात स्थानिक वातावरण असणार आहे.
कोकणात सातत्याने पाऊस असणारे, पूर्व विदर्भातही पाऊस असणारे तीन तारखेला. चार तारखेपासून मात्र सर्वच मॉडेल उत्तर कोकणामध्ये मुंबईसह पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत देत आहेत. थोडी अतिवृष्टीची परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र अशी निर्माण होऊ शकते पाच तारखेला. उत्तर महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडील म्हणजे नंदुरबार, धुळ्याच्या काही भागात, नाशिक पश्चिमच्या भागात आणि कोकणात पावसाचा जोर आहे, थोडा पूर्व विदर्भात आहे. आपण बघतो की कोकणात हलक्या ते मध्यम सरी होतील, परंतु मुख्य जे क्षेत्र आहे कमी दाबाचं ते गुजरातवर सरकून जाणार आहे. त्यामुळे सात आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल. या मॉडेलला आपण अतिशय महत्त्व देतो. हा एस एम डब्ल्यू एफ मॉडेलचाच एक भाग आहे. परंतु आपण जर बघितलं तर आता महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. चार तारखेपर्यंत आपण जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रातला पूर्व विदर्भ आणि थोडं कोकण असं पावसाळ्यात राहणार आहे. कोकणातलंही पावसाची तीव्रता आता बऱ्यापैकी कमी होणार आहे. आज आपण बघितलं तर थोडं मुंबई आणि परिसरात मध्य दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाच्या सरी झालेल्या आहेत आणि आता मात्र पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. साधारणपणे उद्या देखील मुंबई आणि परिसरात थोडा पाऊस असू शकतो. थोडा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण उद्या राहील, परंतु विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी होणार आहे. एकतीस तारखेला पाऊस उघडत असल्यामुळे कोकणातील पाऊस किंवा मुंबई परिसरातील पावसाचं प्रमाणही उघडणार आहे. एक तारखेला थोडं मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. त्याच भागात हलकं वातावरण दोन तारखेला असेल. तीन तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. चार तारखेला मात्र पुन्हा मुंबई आणि परिसर आणि कोकण किंवा उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. पाच तारखेला मात्र मुंबई परिसर, पश्चिम नाशिक आणि ठाणे, पालघर, कल्याणच्या काही भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. थोडी अतिवृष्टीची परिस्थिती मुंबई आणि परिसर, ठाणे, कल्याण, पालघर, नाशिक आणि नंदुरबार या जिल्ह्यात निर्माण होऊ शकते. सहा तारखेला असा अंदाज कायम आहे आणि महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण थोडं वाढू शकतं. सात तारखेलाही कोकणासहित मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. आठ तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर कमी व्हायला लागेल. नऊला थोडं पूर्व विदर्भात पाऊस आहे, कोकणातला पाऊस पूर्णतः उघडणार आहे. दहा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची मोठी उघडीप आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्रात मोठी उघडीप आहे. बारा तारखेलाही महाराष्ट्रात मोठी उघडीप असणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये पंधरा दिवसाचा अंदाज हा या मॉडेलचा बघत असतो. कोकणात अजून पावसाचा जोर कायम राहणार आहे, परंतु तो काही तारखांना वाढणार आहे. म्हणजे पाच तारखेपासून पुढे सात तारखेपर्यंत थोडं उत्तर कोकणात पावसाचा प्रभाव आहे, तर त्या अगोदर थोडा दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव आहे. पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे सातत्याने राहणार असल्यामुळे त्या विभागात अधिक तीव्रता दाखवण्यात आलेली आहे. तसं पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता पुढे आहे. पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी होणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं जे वातावरण आहे ते आता थोडंसं उत्तरेला सरकलेलं आहे. आज रात्री मुंबई परिसरात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. उद्या दुपारनंतर थोडं वातावरण मुंबई परिसरात पावसाळी होऊ शकतं. त्यामुळे उद्याच्या दिवस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता या मॉडेलने दाखवलेली आहे आणि थोडं दक्षिण कोकणाकडे पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मात्र आनंदाची बाब म्हणजे कोकणातील पाऊस एकतीस तारखेला उघडतोय, पूर्णतः उघडतोय आणि मग थोडं मराठवाडा विदर्भाच्या दिशेने थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे स्थानिक वातावरण असणार आहे. थोडं विदर्भात, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्रातही तुरळक पाऊस होत राहील, परंतु विदर्भात प्रभाव अधिक राहणार आहे. एक आणि दोन तारखेला तसं मुंबई परिसर किंवा कोकणात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. थोडं पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा असं पावसाचं वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. चार तारखेला विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. पूर्व विदर्भात थोडं पावसाचं वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रात तुरळक सरी होतील. मुंबईत पुन्हा एकदा चार तारखेपासून पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राकडून हे वातावरण तयार होणार आहे. एक अरबी समुद्रातून वादळी क्षेत्र या विभागावर परिणाम करणारे कमी दाबाचं क्षेत्र आणि त्यामुळे कोकण परिसरात मुंबईसह मोठं पावसाळी क्षेत्र पाच तारखेला असण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून मुंबईसह नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात, मराठवाड्याच्या उत्तर भागात आणि थोडं विदर्भात देखील सहा तारखेला पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे. सात तारखेला देखील एक